सिरोंचा तालुक्यातील सात सदस्य संख्या असलेल्या टेकडातल्ला गावात नाल्यांतील गाळ उपसा झाला नसल्याने सांडपाणी रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळे ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागत असून याकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत असल्याने आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. गावातील रस्त्यावरून सांडपाणी वाहत असल्याने रस्त्यावर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. सांडपाण्याने गावातील मुख्य मार्ग घाणमय दिसून येत आहे. गावातील काही अंतर्गत रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण झाले आहे, पण नाल्यातील गाळ उपसा करण्याकडे ग्रामपंचायत प्रशासनाने कानाडोळा केला. त्यामुळे ही समस्या उद्भवली आहे. हा रस्ता गावात प्रवेश करण्याचा मुख्य मार्ग आहे. मात्र मुख्य मार्गावरच सांडपाणी वाहत असल्याने गावातील नागरिकांना नाईलाजास्तव या घाण पाण्यातून आवागमन करावे लागत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने थोडी जरी तसदी घेतली असती तर ही समस्या गंभीर समस्या निर्माण झाली नसती. या रस्त्याची उंची व नाली बांधकाम नव्याने करून मजबूतीकरण करणे आवश्यक आहे. काही वर्षापूर्वी या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण झाले, मात्र अल्पावधीतच रस्ता उखडून मातीमोल झाला आहे. गावातील मूलभूत समस्या सोडवण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.